वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नवसाला पावणारा, जे बोलेल त्याला सकारात्मक या ठिकाणी बाप्पा आशीर्वाद देत असतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून पुणे शहरामध्ये सर्वांच्या जीवनामध्ये खरं तर आनंद, सुख, समाधान देणारा बाप्पा म्हणजे दगडूशेठ गणपती बाप्पा आहे. मी आज माझ्या कुटुंबामध्ये सर्वांच्या बरोबर या ठिकाणी आलेलो आहे. अत्यंत प्रसन्न असं मला या ठिकाणी वाटलेलं आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस, म्हणजे ज्यावेळेस माझ्या घरातील शुभकार्य असो किंवा मला निवडणुकीला राहण्यापूर्वी बाप्पाचा आशीर्वाद या ठिकाणी दगडूशेठचा मी घेत असतो. आणि त्यामुळे आज माझ्या जीवनामध्ये, म्हणजे राजकीय असेल किंवा सार्वजनिक जीवनामध्ये बाप्पाचं मोठं श्रद्धास्थान माझ्या मनामध्ये आहे, माझ्या घरातील सर्वांच्या कुटुंबामध्ये आहे. त्यामुळे आज बाप्पाचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. मनापासून मला या ठिकाणी समाधान आणि आनंद झालेला आहे. धन्यवाद.